दौऱ्यावर आम्ही निघालो शेतकऱ्यांच्या पोरावरती राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केला होता त्या हल्ल्यातून आम्ही चार दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर लातूर जिल्हा झाला होता दुसरा जिल्हा नांदेड जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं एक मजबूत संघटन येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या समोर आव्हान बनून तयार आम्हाला करायचंय कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून निवडणुकीच्या अगोदर या राज्यकर्त्यांनी आम्हाला मोठमोठी आश्वासनं दिली होती की सत्ता आल्याबरोबर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आमच्यासमोर शेतीमालाचा विषय आहे शे आमच्यासमोर आम पीक विम्याचा विषय आहे हे अनेक विषय घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय राज्य सरकारला तीन महिने झाले म्हणजे त्याच्या चौथा चार महिने सुरू झाले तरीही सरकारचं शेतकऱ्यांच्या सरकार सरकार बाबतीत कर्जमाफीच्या बाबतीत शेतीमालाच्या बाबतीत बोलायला तयार नाही त्यामुळं आम्ही आता शेतकऱ्यांच्या पोरांची फोज तयार करून शेतकऱ्यांचे प्रचंड मोठं संघटन सरकारच्या समोर उभा करतोय शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली एक महिन्याच्या आत कर्जमाफी नाही झाली तर राज्यामध्ये लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सरकारला त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे नाही अनेक घोटाळे होते आपण बोललो कर्मचारी पीक विमा एवढा महाघोटाळा घोटाळा म्हणावं त्याला आपण पीक विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा जर तुम्ही घोटाळ्यात घोटाळा करून जर वाटून घेत असाल त्यात आता कोण कोण चोर आहेत आम्हाला माहित नाही परंतु अतिशय आहे या राज्यामध्ये राज्य जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी त्याच्यातला त्याच्या हक्काचा पैसा म्हणजे पीक विमा तो जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं लोबाडून तुमच्या जर पोट भरण्यासाठी वापरत असाल तर अतिशय चुकीचा आहे तुमचा अंकुश या कंपन्यावरती असला पाहिजे तुम्ही कंपन्यावर सगळं लुटून शांत बसता म्हणजे कंपन्या कंपन्यांचा निर्णय आहे किंवा कंपन्या ती बघतील मग राज्य सरकार तुम्ही झोपलायत तु, तु का राज्य चालवतायत का कुठला एखादी पानपट